सोलापूर सोशल असोसिएशन महाविद्यालयात हॅपी गोल्डन वीक स्पर्धा सोहळ्याचा भव्य समारोप. सोलापूर शहरातील नामांकित सोलापूर Social Association Arts and Commerce कॉलेजच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या हॅपी गोल्डन वीक स्पर्धा सप्ताह भव्य समारोप व पारितोषिक वितरण सोहळा महाविद्यालयाच्या प्रांगणात गुरुवार दिनांक 22 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता उत्साहात पार पडला. महाविद्यालयात संपूर्ण आठवडाभर विद्यार्थ्यांच्या बहुमुखी कलागुणांना वाव देण्याचे विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये ट्रॅडिशनल डे, मुलामुलींसाठी ग्रुप सॉन्ग, नाटक ग्रुप डान्स, नॅशनल सॉन्ग, कव्वाली तसेच मेहंदी स्पर्धांचा समावेश होता. सर्व स्पर्धांमध्ये विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला असून उत्कृष्ट कला प्रदर्शनाने संपूर्ण परिसरात उत्साही वातावरण निर्माण झाले होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून सोलापूर बार असोसिएशनचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट रियाज एन शेख उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य प्राज तांबोळे होते. सोलापूर बार असोसिएशनचे उपाध्यक्ष म्हणून नुकतीच निवड झाल्याबद्दल प्राचार्य तांबोळे यांच्या हस्ते ॲडव्होकेट शेख यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. समारोप सोहळ्यादरम्यान विविध स्पर्धांमध्ये प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक पटकावलेल्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते ट्रॉफी, प्रमाणपत्रे व बक्षिसे देऊन गौरवण्यात आले. विद्यार्थ्यांच्या यशाबद्दल उपस्थित प्राध्यापक व पालकांनी त्यांचे अभिनंदन केले. यावेळी नुकत्याच झालेल्या सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत विजयी ठरलेल्या नगरसेविका अकिला भागानगरी यांचे पती कादर भागानगरी यांचा विशेष सत्कार करण्यात आला. हा सोहळा सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रातील एकोप्याचे प्रतीक ठरला. आपल्या मार्गदर्शनपर भाषणात ॲडव्होकेट रियाज शेख यांनी महाविद्यालयाच्या या उपक्रमाचे कौतुक केले. शैक्षणिक ज्ञानाबरोबर विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक जाणीव व सर्वांगीण विकास घडवून आणण्यासाठी अशा उपक्रमांची आवश्यकता असल्याचे त्यांनी नमूद केले. तसेच मोबाईलच्या अतिवापरापासून दूर राहून सर्जनशील उपक्रमात सक्रिय सहभाग घ्यावा, असे आवाहनही त्यांनी विद्यार्थ्यांना केले. प्राचार्य प्राज तांबोळी यांनी संस्थेचे व्यवस्थापन, प्राध्यापक व कर्मचारी वर्गाचे अभिनंदन करत यशस्वी आयोजनासाठी सर्वांचे आभार मानले. सोलापूर सोशल असोसिएशन ही सोलापुरातील एक प्रसिद्ध शैक्षणिक व सामाजिक संस्था असून मुस्लिम पाच्छापेठ परिसरात उच्च शिक्षणाची सुविधा उपलब्ध करून देत आहे. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधणे हेच संस्थेचे प्रमुख उद्दिष्ट आहे. सोलापूर सोशल असोसिएशन कॉलेजद्वारे आयोजित हॅपी गोल्डन वीकचा समारोप सोहळा विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना व्यासपीठ देणारा व प्रोत्साहन देणारा ठरला. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.